जे फोडत गेले, मग गणेश फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातीमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणून बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या. आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं, हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या पावला कोण टाकतं वाटतं?
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या. पण मला असं वाटतं, मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे, कारण हा विषय फक्त काही राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय आहे. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली, ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आता आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घरात घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून. बोला,
विधानसभेच्या सर्व जागा
सर, मराठा आरक्षणावर
मी बोलतो ना, मला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते, कळलं का? आम्ही मगाशी सांगितलं ना तुम्हाला, हा तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते मी बोलीन त्याच्यावरती. हा, मी स्वतःहून तुम्हाला सांगेन ते मराठा आरक्षणाचा विचारा म्हणून.
या राज्यामध्ये
विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची
मला हेच हे जे आहे ना, हे कळलं का, ह्याचा ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या हेही मी जाहीर केल्या होत्या त्याच्यात. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी एवढे प्रयत्न नाही करत आहेत, अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत.
साहेब, तुम्ही बोलले की तुमच्यासाठी पोस्टर
एकच मिनिट थांब, जर त्यांना काही प्रश्न विचार,
विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची घोषणा आपण केल्यानंतर तरी इतर काही पक्षांचे लोक आपल्याकडून लढण्यास उत्सुक आहेत का?
म्हणजे माझी मान.
आपल्याकडे अप्रोच झाले का? दुसरं, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या विरोधातही आपण उमेदवार देणार आहात.
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी काही त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल?
साहेब, आतापर्यंत जे तुम्ही विदर्भ दौरा केला, मला असं वाटतं की
तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता, मगापासून हा प्रश्न विचारायचा होता.
आणि दुसरा एक त्याला जोडून एक होता, नागपुरात आपण सगळ्या मतदारसंघात उमेदवार देणार आहात का?
तर देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पण देणार आहात का?
तर त्याला धरून एकनाथ शिंदे मतदारसंघाचे उमेदवार देणार.
सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
राजसाहेब, एक एक अं, एक एक आव्हान तुम्ही याच्या आधी केलं, आता दरवेळेस अतिशय पोटतिडकीने आव्हान करता की माझ्या हाती सत्ता दे, महाराष्ट्र सुतासारख्या सरळ करा. यापूर्वी पण तुम्ही हे आव्हान केलेलं आहे, पण तरी देखील अं, तुमच्या हाती सत्ता देत नाही लोक. तर याच्याबद्दल कारणांचा काय अभ्यास?
देतील ना. मला असं वाटतं बावन्न सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय.
हम्म.
ज्या जनसंघ होता ना तेव्हापासून ते हे ते पण हेच सांगत होते. दोन हजार चौदाला आली हातात सत्ता,
हम्म.
वेळ लागतो.
तर ही लोकसभेची वाफ आहे, त्याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला विधानसभेत?
ती संपली ना, आता गेली ना हवेत. आता विषय आता विषय विधानसभेचा आहे ना.
तो वाफ हो, तर तुम्ही म्हटलं ना की लोकसभेची वाफ म्हणजे आता विधानसभेत निघेल, त्याचा फायदा होईल असं.
निघाली असं म्हणालो मी,
हम्म.
मला बरोबर बोलतो ना मी? हा, मी निघाली असं म्हणालो.
साहेब, महायुती महायुतीला असं वाटतं की लाडकी बहीण योजनेचा त्यांचा त्यांना खूप फायदा होणार आहे. आपलं आकलन काय आहे याच्याबद्दल?
<laughs> लोक खूप हुशार आहेत. कळलं का? असे जर पैसे मिळत असतील तर नक्की घेतील, पण याचा अर्थ ते मतदान करतील असं होत नाही.
हम्म.
मला अजूनही आठवतंय की त्या <laughs> कोणीतरी मला सांगितलं, मी प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाहीये, पण कोल्हापूरमध्ये म्हणे दरवाजावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात. तर तिकडे तीन चार पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या. आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान केलं? तर त्याच्यामुळे
महाराष्ट्रात बालिकांवर अत्याचाराचे प्रकार वाढलेले आहेत. या संदर्भात.
मी मला हा विषय बोलायचाच होता. मला मला समजलं नाही. आता ती बदलापूरची जी घटना आहे, आमच्या पक्षातल्या महिला सेनेने ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आली. पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. आणि खरं बघायला गेलं तर तुमच्यासाठीची ही रोजची बातमी असायला पाहिजे. म्हणून मी आता एक काही आकडेवारी आणली, वाचून दाखवू.
हो.
ही माहिती आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोची. ओके. गेल्या काही वर्षात शासनाने अनेक योजनांच्या घोषणा करूनही, त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही महिलांवरच्या अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे. देशात मग मी हे तुम्हाला सांगतो आता, हे सव्वीस तारीख काय सव्वीस तारीख ना?
आज चोवीस आज चोवीस आहे.
चोवीस.
आज.